नमस्कार, Abhishekvidhate या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. 2024 साली अर्थसंकल्पीय अधिवेशन या ठिकाणी मांडण्यात आले होते आणि आता पावसाळी अधिवेशन 27 जून 2024 साली या ठिकाणी सुरुवात होत आहे. या अधिवेशनास या सरकारचे अंतरिम अधिवेशन असे म्हटले तरी काही चुकीचे होणार नाही. त्याला कारण ठरले आहे ते म्हणजे येत्या 2024मध्ये होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमुळे हे या सरकारचे अंतरिम आणि शेवटचे अधिवेशन आहे. त्यामुळे या अधिवेशनाकडे संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी उत्सुकतेने पाहत आहे. 2024च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात करण्यात आलेल्या घोषणांचा आणि सरकार स्थापन होईपर्यंत घेण्यात येणाऱ्या निर्णयांचा लेखाजोखा हा पटलासमोर ठेवून त्याच्यावर विचार करण्यात येणार आहे. गेली अनेक वर्ष झाली अर्थसंकल्पीय अधिवेशन तयार करण्याचा बहुमान हा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना या ठिकाणी मिळाल्याचं रेकॉर्ड या ठिकाणी तयार झालं आहे. आणि या अधिवेशनाचा फायदा ह्या महाराष्ट्रातील जनतेला कितपत झाला की देण्यात आलेल्या घोषणा ह्या कागदावरच राहिल्या आहेत हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. महाराष्ट्रातील विरोधी पक्ष हा या ठिकाणी महाराष्ट्राच्या सरकारला काउंटर करण्यासाठी कुठेतरी कमी पडला आहे का असा सवाल या ठिकाणी तयार होताना दिसत आहे. महाराष्ट्रात अनेक विषय या ठिकाणी थैमान मांडत असताना महाराष्ट्रातील विरोधी पक्ष हा या ठिकाणी शांत झालेला दिसत आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सरकार आणि विरोधी पक्ष हे जनतेसाठी आहे की नाही असा सवाल सुद्धा या ठिकाणी उपस्थित होताना दिसत आहे. 2024च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मोठमोठ्या घोषणा केल्या गेल्या, परंतु त्या घोषणा या ठिकाणी कागदावरच राहिल्या आहेत का असा सवाल या ठिकाणी जनतेच्या माध्यमातून विचारला जात आहे. वर्ष अर्थसंकल्प मांडणाऱ्या अजितदादा पवार यांना महाराष्ट्राच्या जनतेला या ठिकाणी खुश करण्यास कुठेतरी कमी पडले असाच चित्र या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये तयार झालेले आहे. 24च्या अर्थसंकल्पातून शेतकऱ्यांना दिलासा मिळावा यासाठी अनेक शेतकऱ्यांसाठी निर्णय घेण्यात आले होते, परंतु हे निर्णय सुद्धा या ठिकाणी कागदावरच राहिल्याचे दिसत आहे. शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा मिळावी अशी घोषणा या ठिकाणी अर्थसंकल्प अधिवेशनात करण्यात आली होती, परंतु ती घोषणा सुद्धा महाराष्ट्रामध्ये कुठेही निर्णयापर्यंत पोहोचली आहे असे चित्र या ठिकाणी नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकरी वर्गामध्ये खूप नाराजी, प्रचंड नाराजी या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी मागेल त्याला सौर वाहिनी ही योजना या ठिकाणी गेल्या अर्थसंकल्प अधिवेशनात मांडण्यात आली, परंतु या अर्थ योजनेमध्ये सुद्धा अनेक अटी आणि शर्तीमुळे शेतकऱ्यांना ती पूर्तता करण्यास अडचणी येत असल्यामुळे या योजनासुद्धा ही विफल ठरली आहे असे म्हटले तरी काही चुकीचे ठरणार नाही. गडकिल्ले संवर्धनासाठी अनेक कोटी खर्च हे पर्यावरण विभाग या ठिकाणी करताना पाहावयास मिळत आहे, परंतु हे गडकिल्ले संवर्धन हे सत्यात उतरलं नाही अशीच परिस्थिती महाराष्ट्राच्या गडकिल्ल्याच्या कडे पाहिल्यानंतर आपल्याला पाहावयास मिळेल. या संपूर्ण परिस्थितीमुळे महाराष्ट्रातील नागरिक आणि गडकिल्ले प्रेमी या ठिकाणी नाराज आणि संतप्त नाराजी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सरकारवर गडप्रेमी सुद्धा या ठिकाणी नाराज असल्याचे दिसत आहे. एकात्मिक आणि शाश्वत वस्त्रोद्योग योजना 2023 ते 28 या कालावधीमध्ये प्रत्येक शिधाधारक कुटुंबातील एका व्यक्तीला वस्त्र म्हणजेच साडी देण्याची योजना या ठिकाणी की 2024च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मांडण्यात आली होती, परंतु ही साधी योजना आजपर्यंत या सरकारला सत्यामध्ये उतरण्यात, निर्णयापर्यंत नेण्यास या ठिकाणी यश आलं नाही. त्यामुळे हे सरकार किती गतिमान सरकार आहे हे सुद्धा या ठिकाणी या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रासमोर आलेले आहे. त्यामुळे अशाच योजना ह्या महाराष्ट्रातील सरकारने अनेक घोषणा या ठिकाणी केली होती, परंतु ह्या घोषणा फक्त विफल ठरल्यात असाच या ठिकाणी या संपूर्ण योजनेकडे पाळताना आपल्याला पाहावयात होत असलेल्या पोलीस भरती, ही पोलीस भरती सुद्धा या ठिकाणी तरुणांच्या जीव घेणी पोलीस भरती ठरत आहे. ऐन पावसाळ्यामध्ये पोलीस भरती घेण्याचा अट्टाहास या सरकारच्या गृहमंत्री का करतायत असा सवाल सुद्धा या ठिकाणी तरुणांच्या माध्यमातून उपस्थित केला जात आहे आणि तरुणांना ही भरती प्रक्रिया पुढे घेऊन जाण्यासाठी आंदोलन करावे लागत आहेत. हेच या महाराष्ट्राचं दुर्दैव या ठिकाणी आहे. योग दिनानिमित्त महाराष्ट्रातील नेते आणि मंत्र्यांना मंत्रालयाच्या प्रांगणामध्ये गादी हातरली जाते आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील तरुणांचा जीवघेणा प्रवास या ठिकाणी पावसाळ्याच्या भरतीमध्ये केली जात आहे. ही शोकांतिका आज महाराष्ट्रामध्ये पाहावयास मिळत आहे. रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी यासाठी दावोसमध्ये जाऊन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री या ठिकाणी करार करतात, परंतु महाराष्ट्रातील वंत कंपन्या ह्या गुजरातला जात आहेत. हे अडवण्यासाठी, हे थांबवण्यासाठी कुठेही प्रयत्न या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून केले जात नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील तरुणावर बेरोजगाराची या परिस्थिती निर्माण झाली आहे आणि या संपूर्ण घटनेकडे महाराष्ट्र शासन पाहावयास तयार आहे की नाही असा सवाल सुद्धा या ठिकाणी निर्माण झाला होता. महाराष्ट्रातील तरुणांची बेरोजगारी ही खूप मोठा विषय या ठिकाणी आज तयार झाले. शेतकरी, कष्टकरी, तरुण, मजूर यासारख्या विषयावर आज महाराष्ट्राचे सरकार हे ट्रिपल इंजन सरकार या ठिकाणी विफल झाले आहे. अशातच या संपूर्ण घटकावर रस्त्यावर उतरण्याची वेळ या महाराष्ट्र सरकारमध्ये आल्यामुळे ही महाराष्ट्राचे सरकार शिवशाहू फुले आंबेडकरांचं विचारावर चालणारे सरकार आज महाराष्ट्रामध्ये येणे काळाची गरज आहे. महाराष्ट्रातील तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी यासाठी हे सरकार अजितदादा, देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे या ठिकाणी प्रयत्न करणार आहेत की नाही असा सवाल सुद्धा या ठिकाणी उपस्थित होत आहे. केंद्र आणि राज्य सरकारकडून मोठमोठ्या घोषणांचा पाऊस या ठिकाणी पडताना आपल्याला पाहावयास मिळत आहे, परंतु महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये पावसाने दडी मारल्याने अनेक ठिकाणी दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांच्या खाण्याबरोबरच जनावरांचा खाण्याचा तुटवडा आणि पिण्याचा पाण्याचा तुटवडा सुद्धा अनेक महाराष्ट्राच्या विभागामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतो. आणि या संपूर्ण घटनेकडे महाराष्ट्राचे सरकार हे पाहणार आहे की नाही, की महाराष्ट्राची ही परिस्थिती, भीषण परिस्थिती अशीच राहणार? राज्यातील या संपूर्ण विषयांचा विचार हे अधिवेशनामध्ये होणार की नाही, या विषयावर काही उपाययोजना करण्यात येणार आहेत की नाही, की फक्त हे अधिवेशन सुद्धा मंत्र्यांच्या खानपानासाठी अधिवेशन होईल, हे सुद्धा आपल्याला पाहावयास येत्या काही दिवसामध्ये आपल्याला ही संपूर्ण परिस्थिती पाहता महाराष्ट्राचे हे ट्रिपल इंजन सरकार हे फेल ठरले आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Abhishekvidhate या यूट्यूब चॅनलमध्ये लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपले विचार कमेंटमध्ये सांगा.